अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
देशात सध्या लोकसभा निवडणुकीचा वातावरण तापला आहे. अनेक राजकीय पक्ष आपल्या पद्धतीने निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. एकीकडे भारतीय जनता पार्टी 400 पारच्या घोषणाने काम करत आहे, दुसरीकडे इंडिया अलायन्स भाजपाला सत्तेपासून वंचित करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात महाविकास आघाडी आपल्या दमछाक लावून मैदानात अनेक दिग्गजांना लोकसभेसाठी संधी दिली आहे. अशातच सोलापुरात दोन दिग्गजामध्ये अतिशय चुरशीची लढत दिसून येत आहे. त्यात काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे तर भाजपच्या वतीने आमदार सातपुते हे मैदानात आहे. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात एमआयएमच्या वतीने सोलापुरात लोकसभेसाठी उमेदवार देणार म्हणून गेल्या अनेक दिवसापासून एमआयएमची धाकधूक वाढली होती. सोलापुरातून एमआयएमच्या लोकसभा उमेदवार म्हणून माजी आमदार रमेश कदम यांना देखील एमआयएमचे काही पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन चर्चाही केली होती. त्यानंतर सोलापुरात एमआयएमचे काही पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजगीचे सूर वाढले होते. त्यात कुमारो सय्यद, रियाज सय्यद, रेश्मा मुल्ला व अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देखील दिले आहे. एमआयएमचे सोलापूर शहर व जिल्हा अध्यक्ष फारुख शाब्दी यांच्यावर नाराजगी व्यक्त करून अनेक आरोपसुद्धा लावले आहे. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये कुमारो सय्यदने बोलताना म्हणाले की, एमआयएमचे शहर व जिल्हा अध्यक्ष फारुख शाब्दी यांची काँग्रेसच्या वरिष्ठ पदाधिकारी सोबत बैठक झाली. त्यानंतर एमआयएमचे सोलापूर शहर व जिल्हा अध्यक्ष फारुख शाब्दी यांनी पत्रकार परिषद घेऊन सोलापुरात एमआयएम लोकसभेसाठी उमेदवार देणार नाही म्हणून जाहीर केला. सध्या सोलापुरात सूत्रांच्या माध्यमातून अशा अनेक प्रश्नांना उधाण आला आहे की सोलापुरात एमआयएमची काँग्रेससोबत छुपी युती झाली आहे का? कारण हैदराबादमध्ये असद ओवेसी यांना काँग्रेसने समर्थन दिलं आहे. त्याचाच परिणाम म्हणून सोलापुरात एमआयएमने आपला उमेदवार माघार घेतला का? ज्या पद्धतीने एमआयएमचे माजी पदाधिकारी कुमारो सय्यदने फारुख शाब्दी यांच्यावर आरोप केले आहे, याचा प्रत्युत्तर म्हणून एमआयएमतर्फे खुलासा देखील होणं गरजेचा आहे.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. आम्ही सोलापूर शहर एमआयएम पक्षाचे माजी पदाधिकारी, मी कोमारो सय्यद, रेश्मा आपा मुल्ला, रियाजभाई सय्यद, तौशिफ काजी. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण, 2 दिवसाखाली MIM पक्षाचे अध्यक्ष हाजी फारुख शाब्दी साहेब यांनी सोलापूर लोकसभा निवडणुकीत MIM पक्षाचा उमेदवार देणार नाही असे जाहीर केले. समाजातील मौलाना, उलमा व प्रमुख कार्यकर्त्याशी चर्चा करून संविधान वाचवण्यासाठी, संविधानाचं रक्षण करण्यासाठी आम्ही सोलापूर शहर लोकसभा मतदारसंघात MIMचा उमेदवार देणार नाही असं डिक्लेअर केलेलं आहे. सर्वप्रथम आम्ही सर्वजण MIMचं त्या निर्णयाचं स्वागत करतो. हीच बाब आम्ही गेल्या 15-20 दिवसापासून पक्षाच्या अध्यक्षांना, पदाधिकाऱ्यांना, निरीक्षकांना, इम्तियाज जलील साहेब यांना वारंवार सांगत होतो. शहराची परिस्थिती, इथली अवस्था, आपण जर इलेक्शन लढलो तर नुकसान फायदा काय होणार आहे पक्षाचं, समाजाचं, हे नेहमी आम्ही आमच्या अध्यक्षाला वेळोवेळी सांगत असताना त्यावेळेस आमच्या बोलण्याचं दुर्लक्ष करत काही हट्टी पदाधिकाऱ्याच्या अहंकारमुळे शहराचं वातावरण, समाजाचं वातावरण बिघडण्याचं काम MIM पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, अध्यक्षांनी केलेलं आहे. अध्यक्षांनी म्हणले, MIM पक्षाचे अध्यक्ष म्हणाले, मी समाजातील उलमा, मौलाना यांच्याशी चर्चा केली आणि हा निर्णय घेतला. फारुख शाब्दी साहेबांनी काही दिवसाखाली मीडियासमोर मौलाना आणि उलमा लोकांना, मौलाना आणि उलमांनी राजकारणात ढवळाढवळ करू नये, त्यांचं राजकारणाशी काही संबंध नाही, त्यांनी फक्त धर्माचंच काम करावं, अशी टीका मौलाना उलमी लोकांवर केली होती. आज एवढं का झालं की त्या लोकांचा सल्ला घेण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे, म्हणजे तुम्ही दुपटी भूमिका राबवता असं सिद्ध झालेलं आहे. समाजात एक मेसेज देता पहिल्यांदा, मग दुसऱ्यांदा दुसरं मेसेज देता. नक्की तुमची उलमा आणि मौलाना यांच्याविषयी भूमिका काय आहे हे आज समाजातील सर्व लोकांना कळालेलं आहे. हे करत असताना रमजान महिना चालू होण्या अगोदर भाजपचे आमदार हाजी फारुख शाब्दी साहेब यांच्या बंगल्यावर येऊन गेलेत.
त्यांच्याशी तुमची काय चर्चा झाली हेही समाजासमोर येणं गरजेचं आहे, कारण त्याच्यानंतर तुमची इलेक्शन लढवण्याची यंत्रणा चालू झालेली आहे, हे एक समाजात संशय आहे. त्यानंतर रमजानच्या चांद्राच्या दिवशी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते यांच्याबरोबर आपल्या घरी बैठक झाली. त्याच्यानंतर काही दिवसाच्या अंतराने आणखीन एक त्या काँग्रेसच्या राष्ट्रीय नेत्याबरोबर तुमची बैठक झाली. त्या बैठकीत काय ठरलं, काय झालं आणि त्या बैठकीनंतर तुम्ही काही दिवसातच MIM पक्ष उमेदवार देणार नाही असे जाहीर केलात, तर त्या बैठकीचं सत्य मुस्लिम समाजात व जनतेसमोर येणं का गरजेचं आहे, तर याचा खुलासा आपण करावं. त्यानंतर MIMनं आज जे निर्णय घेतले ते संविधान व रक्षणासाठी, हीच गोष्ट आम्ही वारंवार आपल्याला सांगत होतो. मग त्यावेळेस तुम्हाला कळालं नाही का? उशिरा आलेलं शहाणपण आहे काही तुमचं, का काही पदाधिकाऱ्यांच्या अर्थकारणामुळे तुम्ही त्यांना बळी पडलात का? तुम्हाला त्याची गरज नाही आहे, पण काही पदाधिकाऱ्यांना त्याची गरज आहे का, असं एक संशय समाजात निर्माण झालेला आहे. ह्याचाही खुलासा हाजी फारुख शाब्दी साहेबांनी मुस्लिम समाजात व जनतेत करावं अशी आमची एक विनंती आणि मागणी आहे.
तर फारुख शाब्दी हे व कुठल्या काँग्रेसच्या नेत्यामध्ये बैठक झाली काय?
साहेब, हे तुम्ही आता फारुख शाब्दी साहेबांना विचारलात तर आपल्याला कळेल, पण एवढी आमच्याकडे पूर्ण माहिती
नाही नाही, तुम्ही आरोप करताय, तुम्ही आरोप करताय तर तुम्ही सांगा ना, तुमच्याकडे काय पुरावे आहेत का?
तुम्ही आरोप करताय सर. हां.
आमच्याकडे त्यांनी उत्तर देऊ दे. आता आम्ही सांगितलं आहे ह्याचं त्यांनी उत्तर देऊ दे, आम्ही पुरावे देऊ.
साहेब, ज्या दिवशी फारुख शाब्दी पत्रकारांच्या समोर पत्रकार परिषदेमध्ये हजर असतील त्यावेळेस त्यांच्यावर आम्ही प्रश्नांची भडीमार करू.
मग <clears throat> पत्रकार परिषद झाली ना त्यांची.
आता जे उपस्थित तुम्ही प्रश्न केलाय त्याचं उत्तर आम्हाला तुमच्याकडून हवं आहे.
आता त्यांनी पत्रकार परिषद घेतली परवा दिवशी.
हां.
पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं की आम्ही उमेदवार देणार नाही आणि संविधान वाचवण्यासाठी आम्ही हा निर्णय मागे घेतलेला आहे आणि आम्ही MIM उमेदवार देणार नाही असं त्यांनी सांगितलं. तर त्याच्यामध्ये असं त्यांना कुठं सांगितलं नाही की आमची काँग्रेसबरोबर बैठक झाली किंवा तुम्ही आता तुम्ही सांगायला लागला ना, आता तुम्ही सांगायला लागला ना, आता तुम्ही सांगा त्याच्या हे ना पुरावे.
हे असं कसं सांगतील त्यांनी कसं सांगतील? आम्हाला माहिती आहे ना. मग अचानक तुम्ही जे एवढं फास्ट पळत होता पूर्ण मीडियासमोर, नॅशनल मीडियासमोर म्हणलात तुम्ही आम्ही उमेदवार देणारच.
आणि
मग अचानक 8-10 दिवसात असं काय झालं? उमेदवार न देण्याचं कारण काय?
पक्षाचे निरीक्षकही म्हणले अनवर सादत, तुम्हीही कॉल केला होता इथे.
पक्षाचे निरीक्षकही तसंच म्हणलेले आहेत, उमेदवार देणार. ह्याचा अर्थ